मानव विकास परिषद महाराष्ट्र राज्य समिती पेठ, राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ पेठ यांच्यामार्फत पेठ तहसीलदार यांना निवेदन. दिनांक एकवीस डिसेंबर रोजी मानव विकास परिषद महाराष्ट्र राज्य पेठ, राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ पेठ यांच्यामार्फत पेठ तहसीलदार माननीय अनिल पुरे साहेब यांना निवेदन देण्यात आले. पेठ तालुका हा संपूर्णपणे आदिवासी व मागासवर्गीय असल्याने केंद्र सरकार व राज्य सरकार यांच्यामार्फत कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीस पाच किलो धान्य उपलब्ध करून दिले आहे. तरी पेठ तालुक्यातील काही रेशन दुकानदार पूर्णपणे धान्य वाटप करत नाही. त्यामुळे संपूर्ण पेठ तालुक्यातील रेशन दुकानदारांना आदेश देण्यात यावे की पेठ तालुका हा संपूर्णपणे मागासवर्गीय असल्याने कुठल्याही लाभार्थ्याला रेशन धान्य कमी देऊ नये व जे रेशन दुकानदार कमी धान्य देत असताना आढळून आल्यास संबंधित रेशन दुकानदारावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी व रेशन दुकानदारांचा परवाना तात्काळ रद्द करण्यात यावा. तसेच रेशन दुकानदार यांनी लाभार्थ्यास किती किलो धान्य मिळाले हे ऑनलाईन पावती देण्यात यावी. तसेच रेशन दुकानदार यांनी शासनाच्या नियमानुसार जितके दिवस चालू ठेवण्याचे आदेश तितके दिवस चालू ठेवण्यात यावे आणि प्रत्येकाला आपल्या हक्काचे रेशन धान्य मिळावे याबाबत निवेदन देण्यात आले. यावेळी माननीय तहसीलदार साहेब यांनी निवेदन स्वीकारून पेठ तालुक्यातील कुठलाही रेशन दुकानदार धान्य कमी देणार नाही, तसेच पेठ तालुक्यातील कुठलाही रेशन दुकानदार प्रत्येकी व्यक्तीस पाच किलोपेक्षा कमी धान्य देत असताना आढळल्यास संबंधित रेशन दुकानदारावर तात्काळ कारवाई करण्यात येईल व त्यांचा परवाना रद्द करण्यात येईल असे आश्वासन दिले. यावेळी उपस्थित मानव विकास परिषद महाराष्ट्र राज्य पेठ तालुका अध्यक्ष सोपान पवार, राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ पेठ तालुका अध्यक्ष धर्मराज चौधरी, कैलास गारे, उपाध्यक्ष अंबादास वालारे, सचिव विनायक फसाळे, सोशल मीडिया प्रमुख वसंत भिवसन, पेठ तालुका सल्लागार विष्णू वाघेरे, ज्येष्ठ नागरिक जनार्दन आवारी, छबीबाई इंपाळ, महिला संपर्क प्रमुख कल्पना इंपाळ, महिला प्रवक्ता इत्यादींच्या उपस्थित निवेदन देण्यात आले.
विकास परिषद पेठ तालुका समिती अ, आज तहसीलदार साहेबांच्या अ, कार्यालयात भेट दिली. तर अ, विषय होता जे रेशन मिळतं, तर अ, काही ग्रामस्थांची अशी समस्या आहे का आम्हाला जे रेशन दिलं जातं तर त्याच्यामध्ये कपात केली जाते. उदाहरणार्थ एका व्यक्तीस पाच किलो आहे तर आम्हाला पुरेपूर पाच किलो मिळत नाही. पाच किलो मिळत नाही म्हणजे त्याच्यात वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नावाखाली रेशन दुकानदार कमी धान्य देतात. या संदर्भात तहसीलदार साहेबांना आम्ही आज एक निवेदन दिलं. धन्यवाद.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.